शेतीमध्ये शेतकाम करणाऱ्या वयोवृद्ध महिलांना चाकूचा धाक दाखवून जबरी चोरी करणारे सराईत गुन्हेगार टोळी जेरबंद करून दोन गुन्हे उघडकीस आणले व एकूण दोन लाख एक्कावन्न हजार पाचशे किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला. स्थानिक गुन्हे शाखा पुणे ग्रामीणची कारवाई. फिर्यादी भामाबाई बाबाजी येवले, वयवर्ष एकसष्ट, राहणार पारगावतर्फे आळे या पिंपरी गावच्या हद्दीत शेतीमध्ये दिवसा जनावरे चारत असताना मोटारसायकलवर आलेल्या तीन अनोळखी व्यक्तींनी चाकूचा धाक दाखवून जीवे मारण्याची धमकी देऊन फिर्यादीच्या गळ्यातील व कानातील सोन्याचे दागिने असा एकूण एक लाख एकोणनव्वद हजाराचा मुद्देमाल चोरी करून नेल्याबाबत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेता माननीय पोलीस अधीक्षक साहेब पुणे ग्रामीण यांनी गुन्हा उघडकीस आणण्याच्या अनुषंगाने योग्य ते मार्गदर्शन करून सूचना केल्या होत्या. त्या अनुषंगाने घटनास्थळी पाहणी करून मोटारसायकल ज्या दिशेने गेली त्या रोडवरील C C T V footage तपासण्यात आले. फुटेजमध्ये उपयुक्त माहिती मिळाल्याने सलग तीन दिवस एकशे वीस किलोमीटरपर्यंत C C T V footage तपासण्यात आले. संशयित मोटारसायकल शिक्रापूर परिसरात पोहोचली असल्याचे समजले. त्यानुसार बातमीदारांकडून माहिती मिळून तपास पथकाने आरोपी सूरज उर्फ मोन्या संजय डेडगे, वयवर्ष चोवीस, प्रथमेश उर्फ समर्थ संतोष सासवडे, वयवर्ष एकोणीस, अनिकेत रमेश सरोदे, वयवर्ष वीस, सर्व राहणार बजरंगवाडी, शिक्रापूर, तालुका शिरूर, जिल्हा पुणे यांना ताब्यात घेऊन तपास केला असता सर्व दागिने अमोल एकनाथ पेटारे, वयवर्ष एकोणतीस याला दिल्याचे सांगितले. आणखीन चौकशी केली असता जुलै महिन्यामध्ये शिरूर पोलीस स्टेशन हद्दीत उरळगाव येथे याच प्रकारचा गुन्हा आरोपी अभिषेक सुभाष पिटेकर, राहणार बुरुंजवाडी, शिक्रापूर, तालुका शिरूर, जिल्हा पुणे याला घेऊन केल्याचे स्पष्ट केले. गुन्ह्यात वापरलेली मोटारसायकल, चोरी गेलेला माल, मंगळसूत्र, कर्णफुले हस्तगत करण्यात आले आहेत. सदरची कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक पंकज देशमुख साहेब पुणे ग्रामीण, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे पुणे विभाग, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधर जुन्नर विभाग जुन्नर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अविनाश वेमकर, पोलीस अंमलदार पोलीस हवालदार तुषार पंदारे, दीपक साबळे, जनार्दन शेळके, संजू जाधव, संदीप वारे, अक्षय नवले, अतुल डेरे, राजू मोमीन, सागर धुमाळ, निलेश सुपेकर, नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक Shelar, police sub inspector Patil, police अंमलदार कोकणे, डोके यांनी केली असून आरोपी सध्या पोलीस कस्टडी रिमांडमध्ये असून पुढील तपास नारायणगाव पोलीस स्टेशन करत आहे.